Hello, welcome to new vlog. सकाळ सकाळ मस्त ब्लॉगची सुरुवात झाली आणि भोपाळ स्टेशनपासून होते. मी आता नागपूरला चालले आणि आज मी वंदे भारतमधून ट्रॅव्हल करणार आहे. बरं, पृथ्वी मला सोडायला आलेत, माझं एकटीचं ट्रॅव्हल असणार आहे हे. आणि वंदे भारतची जर्नी किंवा तिथलं फूड काय आहे हे मी तुम्हाला सांगते. So stay tune. Station आहे त्याच्यामुळे जास्त आवाज येतात, सगळे अनाऊन्समेंट चालू आहे. आणि इंदोरवरून सुटते ती ट्रेन. बाय the way आमची जर्नी चालू झाली, आमची म्हणजे माझी. आणि आता जस्ट ट्रेन पण सुटली भोपाळ स्टेशनपासून. मी आतून तुम्हाला एक लुक दाखवते. खूप जुना खूप जणांनी ट्रॅव्हल केलं असेल वंदे भारतमधून किंवा खूप जणांना माहिती पण असेल. आणि स्मूथ आहे ट्रेन, खूप छान आहे. पण मी तुम्हाला एक पटापट असा दाखवून घेते. आणि इथलं ब्रेकफास्टमध्ये काय आहे, जेवणामध्ये काय आहे, हे सगळं मी तुम्हाला दाखवते. काय काय व्हरायटी आहे किंवा टेस्ट कशी आहे, क्वालिटी कशी आहे, हे सगळं मी तुम्हाला दाखवते. So stay tuned. बरं, हे ग्रीनवालं बटन प्रेस केल्यानंतर आपण आपली आतमध्ये एंट्री झाले, सीट सीटचा नाही डब्याच्या आतमध्ये एंट्री झाले. आणि ज्या आपल्या मोठ्या बॅग वगैरे असतात ज्या आपण वरती नाही ठेवू शकत, तिथे एक बेल्ट दिलेला असतो, त्या बॅगला अटॅच करून आपण बॅग तिथे ठेवू शकतो, जेणेकरून बॅग इकडे तिकडे नाही जाणार, व्यवस्थित कम्फर्टेबली तिथे त्या राहू शकतात. आणि चला आता सीटवरती बसल्यानंतर पाय ठेवण्यासाठी उत्तम हँडल आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित पाय वगैरे ठेवू शकतो. बरं, सीट पण आहे ना मागे पुढे कम्फर्टेबली करू शकतो, अगदी आराम देणाऱ्या सीट आहेत. आणि चहा, कॉफी, नाश्ता, जेवण जे आपण व्यवस्थित इकडे ठेवून आपण खाऊ शकतो, म्हणजे सांडणार वगैरे नाही असं बेसिकली. आणि मस्त व्ह्यूज बघत बघत आपलं ट्रॅव्हल चालू झालेलं आहे. बरं, अनाऊन्समेंट वगैरे होत असतात, म्हणजे कोणतं स्टेशन आहे किंवा कोणतं स्टेशन येणार आहे, किती किलोमीटर आहे, त्याच्या सगळ्या अनाऊन्समेंट किंवा ॲडव्हर्टाइजमेंट, इकडे समोर टी व्ही आहे किंवा अनाऊन्समेंट क्लिनिंगसाठी वगैरे सगळं चालूच असतं. हा डब्याचा जस्ट बाहेरचा एरिया आहे, सगळीकडे सी सी टी व्ही वगैरे आहेत. आणि हे स्टाफसाठी बसण्यासाठी दोन चेअर वगैरे ठेवलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी आहेत, इकडे पण आहेत. आणि हे आहे वॉशरूम. वॉश वॉशरूम एकदम क्लीन आहे. मिरर आहे.
क्लीन आहे वॉशरूम आणि आहे व्यवस्थित आहे. पाण्याची पण मला वाटतं हां पाणी वगैरे पण आहे, व्यवस्थित आहे सगळं. बरं, अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ब्रेकफास्ट येतो आपल्या सीटवरती. ते लोक घेऊन येतात आणि काय काय आहे ओपन करून बघू. सुरुवातीला पाण्याची बॉटल देतात अर्धा लिटरची आणि नाश्त्यामध्ये आहे दोन पराठे आहेत. क्वांटिटी मला वाटतं इनफ आहे, म्हणजे एका माणसाच्या हिशोबाने ब्रेकफास्ट व्यवस्थित होऊ शकतो. आणि पराठ्यानंतर इथे आहे उपमा. उपम्यामध्ये भाज्या तर मला काही दुसऱ्या दिसत नाही, फक्त गाजर दिसतोय. आणि इकडे बटाट्याची रस्सा भाजी आहे, त्याच्यामध्ये बटाटा आणि थोडासे एक दोन मला वाटतं मटार आहेत. आणि एक बिस्किट देतात चोकोपाय आणि चहा कॉफीचं प्रीमिक्स देतात. बरं, नाश्ता हा ठीक आहे, म्हणजे चांगला आहे. बाजूला एक बोर्ड आहे, इन्फॉर्मेशन वगैरे पण खूप आहे. आणि ट्रेनमध्ये आहे ना थोड्या थोड्या वेळाने ना त्यांची पण इन्फॉर्मेशन देतात, म्हणजे आता हे डोअर वगैरे बंद होणार असतील त्याच्या आधी इन्फॉर्मेशन आहे. की स्टेशन वगैरे जर कोणतं येणार असेल तर त्याच्या म्हणजे पहिल्यांदा आपल्याला इन्फॉर्म केलं जातं की हे हे स्टेशन येतंय किंवा पुढे स्टेशन हे येणार आहे. फॅसिलिटी चांगली आहे, मस्त ट्रेन आहे, मला फार आवडली. स्मूथ आहे एकदम, ए सीचं टेम्परेचर पण खूप छान आहे आणि स्टाफ पण चांगला आहे. सो बेसिकली मला वंदे भारत ट्रेन आवडलेली आहे. बरं, साडेबारा वाजलेत आणि बरोबर त्यांनी जेवण वाटण्याची सुरुवात केली. मला वाटतं बेतूल स्टेशन येऊन गेले, तिथून ते फूड आलं असेल किंवा ते प्लेट्स त्यांच्या आले असतील आणि त्याच्यानंतर मग त्यांनी आता डिस्ट्रीब्यूट करायला सुरुवात केली. मी व्हेज ऑर्डर केलं होतं, म्हणजे ज्यावेळेस तिकीट बुक केलं होतं त्याच्यामध्येच ऑप्शन असतो व्हेज नॉनव्हेज, तर मी व्हेज ऑर्डर केलं होतं. आणि हा आहे टिश्यू पेपर. आणि जेवणामध्ये काय काय आहे हे आपण ओपन करून बघू. बरं, वरती सगळी इन्फॉर्मेशन दिलेली असते, कुठून आलंय काय आलंय वगैरे सगळं. आणि हे बघा, जेवणामध्ये आहे इकडे भात आहे, त्याच्यानंतर इथे आहे आलू मटरची सब्जी सुकीवाली भाजी आणि हे आहे पनीर ग्रेव्ही. पनीरची क्वांटिटी पण इनफ दिसते, क्यूब पण थोडे मोठे आहेत. आणि इथे आहे डाळ. बरं, जेवण ना गरम गरम त्यांनी हे केलं, म्हणजे जसं त्यांच्या ट्रेनमध्ये आलंय तसंच त्यांनी लगेच वाटायला सुरुवात केली. आणि इथे आहे चपाती किंवा फुलके. चपाती पण ठीक आहे, म्हणजे कच्ची वगैरे अशी नाही आहे, ठीकठाक आहे. क्वांटिटी इनफ आहे एका माणसासाठी. आणि जेवण त्यांनी गरम गरम वाटल्यामुळे ना थोडी चव पण चांगली लागते आणि ठीक आहे, म्हणजे मला आवडलं. आणि अगदीच म्हणजे लगेच जेवण झाल्यानंतर दहा दहा मिनिटामध्येच त्यांनी आईस्क्रीम वाटलं आहे सगळ्यांना. स्वीटमध्ये आहे आईस्क्रीम, हा टॉप अँड टाऊनचा आहे, मस्त आहे आईस्क्रीम. हा बघा, पुढपासून सगळ्यांना वाटायला सुरुवात करतात. जशी जशी ज्यांचे ज्यांचे बुकिंग असेल, म्हणजे व्हेज नॉनव्हेज त्या पद्धतीने ते वाटत असतील. सो आता मस्त व्ह्यूज बघून आपण आईस्क्रीम पण एन्जॉय करू. आणि आईस्क्रीम सगळ्यांचाच फेवरेट असतो ऑल टाईम. आणि त्याच्यामध्ये बटरस्कॉच आहे, हा मोस्टली सगळ्यांना फ्लेवर आवडतो आणि चांगला आहे आईस्क्रीम पण. बाय the way, जेवण वगैरे झालं आत्ताच. जेवणानंतर मस्त आईस्क्रीम होता बटरस्कॉच, मस्त होतं जेवण.
सिम्पल सोबर, पण गरम होतं त्याच्यामुळे चांगलं लागत होतं. आणि आईस्क्रीम तर बाहेरचाच होता टॉप अँड टाऊनचा, पण चांगलं होतं. सर्व्हिस चांगली आहे इथली. आणि मस्त आता वेट करते स्टेशन यायचं, कारण आता एक वाजलेला आहे आणि तासाभरामध्येच येईल. बाकी स्पीड वगैरे किती आहे ट्रेनचं, कसं आहे किंवा किती वेळात वगैरे पोचेल हे समोर त्यांनी टी व्हीसारखं टी व्ही वगैरे असे लावलेले आहेत आणि त्याच्यावरती ते अनाऊन्समेंट करतात किंवा ते दाखवत असतात आणि त्याच्यामुळे ते कळतं की कितीचा स्पीड आहे, किती किलोमीटर राहिलं आहे आता. आणि सगळं असं चाललेलं आहे. मस्त प्रवास एकदम शांततेत चालला आहे आणि छान आहे. कुलिंग पण मस्त आहे ए सीचं, म्हणजे मेंटेन आहे. काही लोकांना प्रॉब्लेम होतोय की एवढं नाही कुलिंग करायचं आहे, थोडंसं वाढवा म्हणून टेम्परेचर, थंडी वाजते वगैरे, पण ते जे त्यांचं फिक्स आहे तेच ते लोकं ठेवत आहेत, कारण सगळ्यांच्याच हिशोबाने नाही चाललं जाणार, कारण ऑफकोर्स ते नाही शक्य. आणि बस मस्त व्ह्यूज बघत बघत चाललेले आहे. बघा इथून छान. ॲक्च्युली ना ट्रेनमध्ये गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे पण चांगलं आहे. ह्या बघा, ह्या ज्या माझ्या बाजूच्या दोन सीट आहेत पूर्ण रिकाम्या आहेत. म्हणजे मी चढल्यानंतर जे नेक्स्ट स्टेशन आलं तिथे ते लोकं उतरले, त्याच्यानंतर कोणी चढलेलं नाही. तसं पण नागपूर स्टेशन आहे त्याच्यामुळे कोणी चढणार पण नाही, त्याच्यामुळे रिकामी ट्रेन आहे मस्त. हा फक्त सीट मला ना थोडीशी उलटी भेटले, पण एवढं असं काही वाटत नाही आहे, चांगलं वाटतंय. आणि बाकीचं सीटचं पण मी सांगते, इथून चार्जिंग पॉईंट वगैरे पण असा खाली दिलेला आहे आणि ऑन आहे, कधी पण आपण लावू शकतो. बाकी कम्फर्टेबल आहे सीट, मागे पुढे करू शकतो. आता प्रत्येकाच्या कन्व्हिनियंटप्रमाणे करू शकतो, कारण मागच्यांना पण त्रास नाही झाला पाहिजे. हा बघा इथे आहे charging point.
We are approaching our destination.
Nagpur station आलेलं आहे, अगदी टाईममध्ये ट्रेन आहे. आता खाली उतरते आणि मग तुम्हाला भेटते, तोपर्यंत सामान काढते. आणि हे बघा फायनली नागपूर जंक्शन आलेलं आहे. आपण आपल्या डेस्टिनेशनवरती पोहोचलो आहे. बरं, मी नागपूरला का आले हे मी तुम्हाला ब्लॉगच्या शेवटी सांगेन, कारण मला एवढं इकडून का यावं लागलं हे तुम्हाला ब्लॉगच्या एंडिंगला नक्की कळेल. बरं, मी मघाशी डायरेक्ट स्टेशनवरती जो कॅमेरा ऑफ केला तो आता डायरेक्ट ताईच्या घरी आल्यानंतर मी ऑन केला आहे. मी जसं मी म्हटलं होतं की तुम्हाला मी का आले वगैरे सांगेन, आणि तिथेच मी सांगणार होते स्टेशनला, पण एवढा पाऊस पडत होता, एवढा पाऊस पडत होता, म्हणजे अचानक आजकाल ते वातावरणाचं काही सांगूच नाही शकत आहे, त्याच्यामुळे मी फोन नाही काढला. पण प्रवास उत्तम झाला, ट्रेन पण एकदम वेळेवरती आली. आणि मी इकडे येण्याचं कारण कारण मला गावी जायचं होतं आणि मला तिकडून रिझर्वेशन मिळत नव्हतं. सो मला मुंबई करून इकडून, म्हणजे पहिल्यांदा मला मुंबईत जावं लागणार होतं, नंतर मग मला रत्नागिरीला जावं लागणार होतं. त्याच्यापेक्षा मी हा ऑप्शन निवडला, म्हणजे मी, ताई, अभिदा आम्ही सगळेजण सोबत जाऊ म्हणून. आणि बस त्याच्यासाठी आलो. आता उद्याचा एक दिवस आम्ही नागपूरला आहे आणि त्याच्यानंतर मग आम्ही परवा निवळीला जाणार आहे, म्हणजे चिपळूणला जाणार आहे माझ्या माहेरी. सो बस असा हा प्लॅन होता. अशी छोटीशी टूर झाली. इकडे काय काय होतंय हे मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेन. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला किंवा थोडीशी जरी व्हिडिओ इन्फॉर्मेशन असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बरं, अभिदा एवढी मगासपासून मस्त खेळते, एकदम हॅप्पी हॅप्पी मॅडम आहेत, हो ना? काय चाललंय तुझं? आत्ता पण बघा, म्हणजे उन्हाळा चालू आहे इकडे, पण असं हे वातावरण बघून असं कोणाला वाटणार नाही की उन्हाळा आहे करून. सो येस, हा ब्लॉग मी इकडेच एंड करते आणि तुम्हाला जर मला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching. Bye bye.